प्रेम. प्रेम म्हणजे काय असते? प्रेम म्हणजे माया असते, ममतेची काया असते, आपुलकीची मैत्रीची छाया असते. प्रेम म्हणजे काय असते? प्रेम म्हणजे फूल असते, मातीची चूल असते, निरागस गोंडस मूल असते. प्रेम म्हणजे काय असते? प्रेम म्हणजे आग असते, सप्तसुरांचा राग असतो, भक्तीही प्रेमाचाच एक भाग असतो. प्रेम म्हणजे काय असते? प्रेम म्हणजे आस असते, प्रेम म्हणजे भास असते, प्रेमामध्ये देवाचेच वास असते. प्रेम म्हणजे काय असते? प्रेम म्हणजे प्रेम असते, कधी साधलेलं तर कधी चुकलेला नेम असते. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.